ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी येथे कुशलकुमार गुंदेशा यांच्या दीक्षा उपलब्धमध्ये शोभायात्रा. निपाणी येथे मुमुक्षु कुशलकुमार सुरेश गुंदेशा यांच्या दीक्षा उपलब्धमध्ये शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत चन्नम्मा सर्कल येथे भव्य प्रमाणात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर शोभायात्रा चालू झाली. शोभायात्रेमध्ये बहुसंख्य जैन बांधव व सर्व मित्रपरिवार यामध्ये सहभागी झाले होते.
शोभायात्रेमध्ये भव्य गुरूंची प्रतिमा तसेच साधू जीवनचे उपक्रम ओघा तसेच भव्य अशी तीर्थंकर भगवानांची मूर्ती व मुख्य कुशलकुमार यांच्या स्वहाताने वेगवेगळ्या वस्तूंचे, धान्याचे व लाडूचे वाटप करण्यात आलं. या शोभायात्रेची सुरुवात चन्नम्मा सर्कलपासून जवळ गुंदेशा मेटल पांडू गॅरेज, निपाणी मेडिकल, जुना मोटर स्टँड, नरवीर तानाजी चौक, कोटीवाले कॉर्नर, चंद्रप्रभू जिनालय या मार्गाने काढण्यात आली. या सर्व शोभायात्रेचे आयोजन सागर चंदी तोलाजी गुंदेशा यांनी केलं असून या शोभायात्रेला सर्व जैन संघ बांधव व सर्व मित्र परिवार तसेच भूषण विहार ग्रुप, वंदे शासन ग्रुप, जिन सेवा मंडळ, गिरी विहार ग्रुप, निर्मिती ग्रुप, जैन युवा ग्रुप, मास्क ग्रुप, जैन सांस्कृतिक मंडळ, चंद्रपूर महिला मंडळ, गवली ग्रुप, सामायिक मंडल ग्रुप, कल्याण मित्रपरिवार group, Jain social group, Chandraprabhu trust मंडळाचे नियोजन चांगल्या प्रकारे केले. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.